नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मंगरूळ चव्हाळा पोलीस स्टेशन हद्दीतील पिंपळगाव निपाणी येथे एकोणवीस नोव्हेंबर रोजी निलेश सोनोने यांचा धरणाच्या मधोमध बेश्रम झाडांच्या झुडपात मृतदेह बांधून ठेवलेल्या अवस्थेत आढळून आला. तालुक्यातील शिवरा येथील मत्स्य व्यवसाय करणाऱ्या इसमाला दिसून आला. दिसताच क्षणी त्यांनी शिवरा येथील पोलीस पाटील यांना कळविले. शिवरा येथील पोलीस पाटीलांना माहिती मिळताच त्यांनी पिंपळगाव निपाणी येथील पोलीस पाटील चंद्रमणी नागदिवे यांना माहिती दिली. धरण पिंपळगाव निपाणी हद्दीत येत असल्याने पोलीस पाटील यांनी पोलीस स्टेशन मंगरूळ चव्हाळा यांना फोनवरून घटनेची सूचना दिली. सूचना मिळताच मंगरूळ चव्हाळा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मोठ्या प्रमाणात बघ्याची गर्दी असल्याने तसेच मृतकाचा लहान भाऊ यांनी ओळख पटविली की माझा भाऊ चार दिवसापासून बेपत्ता होता, हा मृत व्यक्ती माझाच भाऊ आहे. पोलिसांनी मृतदेहाची पाहणी करून मृतकाचा लहान भाऊ मंगेश सोनोने याच्या हाताने शव धरणातून बाहेर काढले. प्रथम दर्शनी पाहताच मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत दिसून आला. पोटाचा कोथळा बाहेर पडलेला, गुप्तांग कापलेले, धरणातील बेश्रम झाडाला बांधून ठेवण्याआधी जाळले असल्याचे दिसत होते. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी Amravati जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले होते. घटनास्थळावर परिसरातील बघ्याची गर्दी उलटली होती. सर्वत्र एकच चर्चा ऐकायला मिळत होती की हा घातपात आहे, कुणीतरी याला मारून जाळून मग धरणात बेश्रमच्या झाडाला बांधून ठेवले, अशा चर्चा ऐकायला मिळत होत्या. मृत निलेशच्या वडिलांनी सांगितले की माझ्या मुलाला रात्रीच्या वेळी खेकडे पकडण्यासाठी गावातील एका इसमाने नेले होते. तेव्हापासून तो परत आला नसल्याने पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. त्यानंतर दोन तीन दिवसांनी धरणात मासोळी पकडण्याकरिता गेलेल्या व्यक्तीला त्यांना काहीतरी बेश्रमच्या झाडांच्या आत अडकलेले दिसले. ते पाहण्यासाठी गेले असता तेथे कुणाचे तरी शव आढळून आले. तसेच त्यांनी शिवरा येथील पोलीस पाटील यांना कळविले. अशा प्रकारे घटनाक्रम असून त्या आधारेच मृतकांच्या वडिलांनी गावातील दोन व्यक्तीची तक्रार पोलीस स्टेशनला दिली असून सुद्धा आतापर्यंत कोणालाही अटक पोलिसांनी केलेली नाही. याबाबत शंका निर्माण होत आहे. पोलिसांना कुणाचा दबाव आहे का की हे प्रकरण दाबण्यासाठी पोलिसांना मोठा मलिदा तर मिळाला नाही ना, अशा चर्चा सध्या परिसरात सुरू आहे. मंगरूळ चव्हाळा पोलिसांनी निष्क्रिय धर्म आपुला हे तर धोरण अवलंबिले नाही ना, असाही संदेह सामान्य नागरिकातून व्यक्त होत आहे. कारण असे की मंगरूळ चव्हाळा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या गावात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे फोफावले असून दारू विक्रेते, गांजा विकणारे, रेतीची तस्करी करणारे अशा अवैध धंद्यावाल्यांची चांदीच चांदी असून मोठ्या प्रमाणात हप्ते वसुली होत असल्याची संपूर्ण परिसरात जोरदार चर्चा सुरू आहे.
त्यामुळेच या घडलेल्या घटनेला मंगरूळ चव्हाळा पोलीस चौकशीला फाटा देत नाही ना, अशी शंका निर्माण झाली आहे. या घटनेची वरिष्ठांकडून दखल घेण्यात यावी अशी मागणी मृतकाच्या आई वडिलांकडून करण्यात येत आहे. निलेशला न्याय मिळेल का, अशा संतप्त प्रतिक्रिया परिसरातून उमटताना दिसत आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha News, Amravati.